आणि ह्या सगळ्या भूमिका करताना तुम्हाला कधी असं झालं का की इतक्या वेगवेगळ्या भाषातल्या वेगवेगळ्या मोठ्या कलावंतांबरोबर किंवा त्यांच्यासमोर तुम्ही काम केलं, तुम्हाला कधी प्रेशर आलं का अरे मी या माणसासमोर आता काम करणार किंवा असं कधी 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 झालं?
नाही, वेगवेगळ्या भाषात नाही केले मी, फक्त हिंदीतच केले आणि एक तेलुगूमध्ये.
हां, तेलुगूमध्ये. हो.
चिरंजीवीचं ग्रेटनेस मला माहिती नव्हतं, म्हणजे पॉप्युलर माहीत होतं, बाकी मला त्याच्याबद्दल फार कमी माहिती होती. पण मी ज्यांना मानतो त्या मला, मी हिंदी खूप कमी केले सिनेमे, खूपच कमी केले मी, मराठी बरेच केलेत.
हं, हं. हो.
पण त्याच्यात मी ज्यांना मला जे आवडतात त्यांच्यावर मला लकीली काम करायला मिळालं. amitabh bachchan, हा naseeruddin shah एन्काउंटर, amitabh bachchan बरोबर हे sarkar raj, आणि हा paresh rawal बरोबर फॅमिलीवाला, om puri चुपकेसे, तर यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं.
हो. हो. हं. हं. हं.
त्याला मला खूप हे वाटलं म्हणजे यांचं. आणि तसं काही नाही, दबाव वगैरे काही नसतो. तसं ते आपलं आपण आपलं बेरिंग घट्ट पकडून आपल्या भूमिकेला चिकटून राहिलो आणि मग एका ट्रॅकवर त्यांचं एक ऑब्झर्वेशन पण चालू असतं माझं की हा आता याच्यात 1 to 1 scene होते सरकार राजमध्ये.
सरकार राजमध्ये. हो.
मी त्याला त्याच्या मुलाच्या मृत्यूबद्दल कंडोलन्सेस सांत्वन करायला जातो. अमिताभ, मी त्याचा पॉलिटिकल गुरु, त्याच्या राजकारणातला गुरु असतो मी, रावसाहेब अमिताभ बच्चनचा.
हं. हं. हो.
तर बच्चन इतक्या इतक्या जवळून 4 फुटावर बसून आमचा एक अख्खा सीन रामगोपाल वर्मानी प्लॅन केला होता.
हं.
तर ती नेमकी एक्सप्रेशन काय अतिशय चॅलेंजिंग तो सीन होता खूप, की त्याचे कंडोलन्सेस द्यायला मी जातो आणि त्या मुलाच्या मृत्यूमागे मीच असतो आणि मी त्याचा पॉलिटिकल गुरु आहे आणि हे त्याला माहिती आहे हे मला माहीत नाही, हे त्याला कळलं आहे हे मला माहीत नाही.
हो. हां. हो.
त्याच्यामुळे तो ते सगळं ऐकून घेतो. एक कमाल, म्हणजे फ्रोझन लुक असा थिजलेली नजर होती माझ्याकडे बघताना. आणि मी आपलं बोलतोय बोलतोय की किती छान मुलगा, भयंकर दांभिकपणे की केवढा मोठा मुलगा, असा कोण मिळणार वगैरे, मारणार मारणार नाही, मारून घेणार मीच असतो. आणि असं तो तो काही करत नाही. आणि मग त्यांनी रिॲक्शन दिली अमिताभ बच्चननी, फक्त असं वरती बघितलं आणि असं केलं. तर मी त्याच्या हाताच्या दिशेने मागे बघितलं तर माझ्या नातवाची डेड बॉडी पडलेली असते मागे. राजेश शृंगारपुरेने काम केलं वाटतं. कम्प्लीट असा चष्मा, असं थिजलेलं रक्ताचं ओघळ आणि असं तो पडलेलं आहे. तर ते बघून जे मला हे करायचं होतं त्याच्यामध्ये ते त्या एक्सप्रेशनला खूप वर्क करायला लागलं. म्हणजे रायाने सांगितलं मला, बरं ते एकदा एक उत्कटतेने किंवा काय म्हणतात त्याला इंटेन्सिटीने एकदा होऊन ते तुम्ही सगळं तुमचं एक हे केलं, इमॅजिन केलं की असं असं आहे, असं असं माझ्यावर प्रसंग कोसळला आहे, तेवढा राम गोपाल वर्माचं समाधान होत नाही. तो 6 वेळा घेतो सीन तो, तर 6 वेळा तेवढी इंटेन्सिटी तेवढे हे दाखवायला लागतं आपल्याला, इथून तिथून तिथून करत. पण हे अनुभव चांगले होते. पण त्याच्यामुळे असं काही यांचा दबाव येत नाही. naseeruddin shah थिएटरचाच माणूस आहे, त्याच्यावर मी encounter the किलिंगमध्ये काम केलं होतं. एक मराठी सिनेमा रात्र आरंभ नावाचा केला होता, त्यात मी स्किझोफ्रेनिक पेशंट होतो.
अजय फणसेकरनी. तर तो ह्यांना फार आवडला, naseeruddin shahला. तो मराठी सिनेमा होता. तो म्हणाला की कधी हिंदी केलास बेटा तर मला सांग, मी तुझ्यावर काम करीन म्हणून अजयला. तर त्यांची पाठ वळल्याबरोबर अजयनी सगळे मराठी प्रोजेक्ट बाजूला करून हिंदीच करायला घेतला. हे विसरायचं ना, <laughs> तो एन्काउंटर, त्याच्यामध्ये ह्यांनी मेन रोल केला, इन्स्पेक्टर भरूचा. बोला राहुल मेंढळे पण होता त्याच्यात, मी होतो.
हो.
हां, बरेच, तो चांगला तो.
एका गाण्यावर नाचले होते आणि त्याच्यात.
हो.
हो, तर पुनप्पा पुनप्पा आवाडे म्हणून माझं नाव होतं.
<laughs>
तर त्यात naseeruddin shah बरोबर, paresh rawal बरोबर कॉमेडी होती ती फॅमिलीवाला, चुपके से, om puri, हे त्या चार मला आवडतात.
हो. हो.
तसं म्हणजे shah rukh khan बरोबर paheli वगैरे केला, मग sanjay dutt पण होता, पण तसे कमी केले सिनेमे.